नमस्कार, आवाज महाराष्ट्राचा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीतील फकीरा ही कादंबरी अर्पण करणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त 1 ऑगस्ट 2024 रोजी अण्णाभाऊ साठे स्मारक रेल्वे स्टेशन अकोला येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमामध्ये आमचा सामाजिक कार्याबद्दल सत्कार करण्यात आला. अतिशय चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम दरवर्षी आयोजित केला जातो. या कार्यक्रमामध्ये आम्हाला बोलण्याची विनंती केली, त्यानंतर मी भाषण देण्यासाठी सुरुवात केली. माझ्या भाषणात मी सर्वप्रथम साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करून भाषणाला सुरुवात केली. अनेक वर्षापासून आम्ही मागत असलेला भारतरत्न हा पुरस्कार अण्णाभाऊ साठे यांना मिळाला पाहिजे अशी आम्ही सम्राट अशोक सेनेच्या वतीने माझ्या भाषणात मी मागणी केली. ज्यांनी या देशाचे नाव जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम केलं, सिंहाचा वाटा असणारे अण्णाभाऊ साठे यांनी देशासाठी महान कार्य केले. त्यांच्या सामाजिक कार्याची दखल राष्ट्रपती आणि प्रधानमंत्री यांनी घेतली पाहिजे अशी आम्ही अपेक्षा करतो. रशियासारख्या देशात छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे गायले. संयुक्त महाराष्ट्र चळवळ गतिमान करून या राज्याला वाचवण्याचे काम केले. अनेक देशहिताचे कार्य अण्णाभाऊ साठे यांनी केले, त्याचा विसर पडू नये. आमचा एकच उद्देश आहे की अण्णाभाऊ साठेंचे कार्य घरोघरी पोहोचवण्याचा एक विचार माझ्या भाषणातून मी मांडला. या ठिकाणी मला बोलण्याची संधी आणि माझा सत्कार केल्याबद्दल आयोजकांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि सर्व देशवासियांना साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य, आकाश दादा शिरसाट. जग बदल घालून घाव माझा सांगून गेले भीमराव. या कार्यक्रमात जिल्ह्यातील सर्व सामाजिक व राजकीय कार्यकर्ते उपस्थित होते. सगळ्यांनी मोठ्या उत्साहात जयंती साजरी केली. जय लहुजी, जय भीम, जय अण्णा. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज महाराष्ट्राचा या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आवाज महाराष्ट्राचा न्यूज चॅनलसाठी देऊळगाव साखरशा प्रतिनिधी अरबाज खान, रशीद खान.